Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना अशा जवळपास सगळ्याच पक्षांनी आजपर्यंत धनगर समाजाची फसवणूक केली आहे, परंतु आता माघार घेणार नाही, आता आर नाहीतर पारचं आंदोलन होणार आहे, असं प्रतिपादन यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय तमनर यांनी राहुरी येथील अहिल्याभवन इथे एका कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यक्त केलंय. धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी त्वरित करण्यात यावी यासाठी पंढरपूर इथे नऊ सप्टेंबरपासून राज्यस्तरीय आमरण उपोषण सुरू झालंय. यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यामधून उपोषणकर्ते यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय तमनर आणि बाळासाहेब कोळसे हे आठ सप्टेंबर रोजी पंढरपूरकडे रवाना झालेत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी राहुरी येथील अहिल्याभवन इथे छोटासा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी विजय तमनर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. यावेळी शरदचंद्र पवार गटाचे युवक तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर बाचकर हे म्हणालेत की धनगर आरक्षणाबाबत सरकारनं तातडीनं निर्णय न घेतल्यास भाजपची लोकसभेला जशी परिस्थिती झाली तशीच परिस्थिती विधानसभेला होऊन भाजपला सत्तेमधनं बाहेर राहावं लागेल. भाजप सरकारनं धनगर समाजाला आजपर्यंत फक्त गाजर दाखवण्याचं काम केलंय. पंढरपूर इथे धनगर आरक्षणासाठी जे समाज बांधव उपोषण करत आहेत त्यांना सर्व समाज बांधवांनी आपापल्या पद्धतीनं मदत करावी असं आवाहन ज्ञानेश्वर भास्कर यांनी केलंय. डॉक्टर किशोर खेडकर यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटलं आहे की धनगर समाजाचा आरक्षणासाठीचा लढा अनेक वर्षांपासून सुरू आहे. सर्वच राजकीय पक्षानं सत्तेमध्ये येण्यासाठी आतापर्यंत धनगर समाजाचा केवळ फायदा करून घेतलाय आणि त्यासाठी हे आंदोलन म्हणजे एक इशारा आहे आणि हा इशारा अंतिम असेल. सदरचं उपोषण हे आता कोणत्याही परिस्थितीमध्ये थांबणार नाही. आंदोलनाला कोणत्याही पद्धतीनं तडजोड करण्याचा प्रयत्न होत असेल तर प्रत्येक तालुक्यामधनं उपोषणाची साखळी सुरू करण्यात येईल असा इशारा डॉक्टर किशोर खेडेकर यांनी दिलाय. यावेळी वर्षा बाचकर यांनी सदर आंदोलनाला समाजामधील सर्व महिलांच्या वतीनं पूर्णपणे पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी उपोषणकर्त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ज्ञानेश्वर बाचकर, दादाभाऊ तमनर, दत्तात्रय खेडेकर, अनिल डोलनर, कोंडीराम बाचकर, डॉक्टर किशोर खेडेकर, भास्कर मंचरे, दत्ताभाऊ बाचकर, नितीन सरोदे, वैभव तमनर, सुनील तमनर, राहुल तमनर, हरिभाऊ हापसे, बाबासाहेब केसकर तसेच आप्पासाहेब बाचकर, श्रीकांत बाचकर, महेश तमनर, सोमनाथ बाचकर आदींसह पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानचे सर्व सदस्य आणि समाज बांधव इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पण पंढरपूर येथे धनगर समाजाच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी जे राज्यस्तरीय उपोषण सुरू होत आहे, त्या उपोषणासाठी मी स्वतः विजय तमनर आणि माझे सहकारी बाळासाहेब कोळसे आम्ही पंढरपूरच्या दिशेने निघालो आहोत. आत्ताच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी शहरातील अहिल्या भवनमध्ये सर्व समाज बांधवांनी आम्हाला एकत्रित येऊन शुभेच्छा दिल्या आणि या लढ्यासाठी जे बळ दिलं ते निश्चितपणानं अतिशय प्रेरणादायी आहे. त्यांच्या प्रेरणा घेऊन आणि समाजाच्या ज्या मेंढपाळ बांधव असतील, आमचे शोषित वंचित सर्व समाजाला एस टी आरक्षणाचा घटनेमध्ये न्यायदत्त हक्क असताना सुद्धा गेल्या पासष्ट सत्तर वर्षापासून राज्य सरकार मग ते सर्वच पक्ष आम्हाला या आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे. आम्ही नव्याने मागत नाही, परंतु आमची घटनेमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो घटनादत्त अधिकार दिला, निश्चितपणानं राज्य सरकारने आमच्या गेल्या आठ दिवसापूर्वी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणखी अजून कळकळीची आपल्या सर्वांच्या माध्यमातून आमची राज्य सरकारला विनंती आहे की मायबाप सरकार, आम्ही पंढरपूरच्या दारामध्ये विठ्ठलाला विठ्ठलाच्या चरणी आम्ही साकडे घालतोय आणि आम्ही आमचा घटनेतील अधिकार मागत आहेत. निश्चितपणानं हा अधिकार आमचा आम्हाला मिळाला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा हे जे सर्व समाज बांधव आमचे राहुरी तालुक्यातील सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
नऊ सप्टेंबर रोजी पंढरपूर या ठिकाणी धनगर आरक्षणाला धनगर एस टी आरक्षण साठी राज्यस्तरीय आंदोलन या ठिकाणी उपोषण या ठिकाणी सुरू होत आहे. त्या उपोषणासाठी आपल्या नगर जिल्ह्यातील आमचे सहकारी मित्र राहुरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजयजी तमनर आणि दुसरे सहकारी मित्र बाळासाहेब कोळसे पाटील, ज्यांनी मिरी इथं एस टी आरक्षणास धनगर एस टी आरक्षणासाठी उपोषण सुरू केले होते, असे दोन योद्धे सोलापूर या ठिकाणी जे उपोषण होतंय राज्यस्तरीय एस टी आरक्षणासाठी धनगरांचं, त्यासाठी नगर जिल्ह्यातून या ठिकाणी ते रवाना होत आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी राहुरी तालुक्यातील सर्व समाज बांधव असतील, प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी असतील, या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना आम्ही सर्वांनी शुभेच्छा दिला. मी राहुरी तालुक्यातील समाज बांधवांना आपल्या माध्यमातून विनंती करीत आहे की आपल्याला जे मुख्य ध्येय आहे एस टी आरक्षण धनगरांना जे मिळालं पाहिजे, जे भविष्य मुलांचं असतील, आपल्या ज्या सुखसुविधा असतील मिळाल्या पाहिजे, त्यासाठी आपण आपल्या समाजाच्या माध्यमातून जे तरुण जात आहे, आपले जे समाज जे समाज बांधव उपोषणासाठी बसत आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी एकजुटीने उभं राहून त्यांना आपण या लढ्याला पाठिंबा कसा देता येईल यासाठी उभं राहावं. तसेच
दिनांक नऊ सप्टेंबर पासून पंढरपूर येथे समस्त महाराष्ट्रातील धनगर समाज अ, प्रतिनिधींच्या स्वरूपामध्ये आमरण उपोषणाची सुरुवात करत आहे. त्या आमरण उपोषणाच्या साठी राहुरी तालुक्यातील समस्त धनगर समाजाने आत्ताच पाठिंबा जाहीर केला आहे. आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि जाहीर पाठिंबा देतो की पंढरपूर येथे होत असलेल्या आमरण उपोषणामध्ये कुठल्याही पद्धतीची कुठलीही अडीअडचण उद्भवण्याचा किंवा कुठलीही अडचण उभी करण्याचा प्रयत्न जर महाराष्ट्र शासन किंवा कुठल्याही राजकीय पक्षाने केल्याचा प्रयत्न जर कानावरती आला तर समस्त महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक गावामध्ये, गाव पातळीवरती आणि तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती आंदोलन सुरू करण्यात येईल आणि समस्त आंदोलनांची जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाला घ्यावी लागेल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.